सौंद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल आपण पाहितलं, टायटल सुद्धा वाचलं. शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, काय जून महिना आता संपूर्णरित्या या ठिकाणी शंभर टक्के जाणार कोरडा? सध्याच्या कंडिशनचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे, काय संपूर्ण जून महिना आता शंभर टक्के कोरडा जाणार? हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालाय, हा प्रश्न माझ्यासुद्धा मनात निर्माण झालाय आणि राज्यातील हवालदिल झालेला कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारतोय की सर, जून महिन्यात पाऊस पडला नाही, शेवटच्या आठवड्यात आपण आलो आहोत, अशा परिस्थितीमध्ये शेवटच्या आठवड्यात तरी पाऊस पडणार अथवा नाही का जून महिना संपूर्णरित्या या ठिकाणी कोरडा जाणार? बळीराजा या ठिकाणी हा प्रश्न आर्त हाकेनं विचारतोय आणि मी तुम्हाला सांगतोय जे खरं आहे ते खरं सांगणार. याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामुळे आपल्या मनात निर्माण झालेलं जे काही प्रश्नाचं थैमान आहे ते शंभर टक्के शमवण्यात मी यशस्वी होऊ शकेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे जे अचूक व्हिडिओ ते तुमच्याकडे तात्काळ पोहोचत राहतील. तर मित्रांनो, सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो लाख मोलाचा सवाल आहे की जून महिन्यात पाऊस हा पडलाच नाही, अशा परिस्थितीमध्ये शेवटच्या आठवड्यात तरी पाऊस पडणार अथवा नाही का जून महिना संपूर्णरित्या कोरडा जाणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. जर आपण बघितलं तर सध्या पाऊस हा आपल्याला उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी आणि कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी दिसतोय, परंतु मराठवाडा कोरडा, विदर्भ कोरडा, खानदेशातील बहुतांश भाग कोरडा, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा या ठिकाणी तहानलेले. अशा परिस्थितीत पाऊस पडतोय हे चित्र फक्त आपल्याला या ठिकाणी बघावयास बरं वाटतंय, पण खऱ्या अर्थानं पाऊस हा आपल्याला इथं दिसलाच नाही. आता अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उत्पन्न होतो की मग शेवटच्या आठवड्यात काय होणार, पाऊस पडणार अथवा नाही, समजून घेऊयात. तर बघा मित्रांनो, शेवटच्या आठवड्याचा विचार केला तर तुम्हाला सांगतो, तेवीस तारखेपासून हा जो आठवडा सुरू होणार आहे याच्यामध्ये तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला बहुतांश ठिकाणी पाऊस हा दिसणार नाही.
परंतु सव्वीस तारखेला हवा बंद होणार आहे, म्हणजे हे वारे वाहत आहेत ते बंद होणार आहेत आणि बंगालच्या उपसागरात एक अनुकूल परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. जर ही अनुकूल परिस्थिती महाराष्ट्राच्या दिशेनं वळली तर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस हा सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून दिसेल आणि जर पूर्णतः ढगांचा ताफा महाराष्ट्राकडे आला तर मध्यम ते जोरदार पाऊस दिसेल. परंतु अठ्ठावीस तारखेपासून एक जुलैच्या दरम्यान आपल्याला हलका ते मध्यम पाऊस दिसू शकतो, एवढं गृहीत धरून चला. जर योग्य पाऊस पडला तर पेरण्या करायला हरकत नाही. परंतु यंदाच्या वर्षी काय व्हायले की जे काय भाकीत दिले जाय जात आहे ते का चुकतंय, तर बंगालच्या उपसागरातली जी हालचाल आहे ती व्यवस्थित होत नाही आणि एक पॅटर्न बनलाय की उत्तर भारताकडे मान्सून पोहोचत आहे, त्यामुळे आपल्याकडे मान्सून कमजोर आहे. परंतु उत्तर भारतात पुढील दोन तीन दिवसात मान्सून जवळपास ठिकाणी पोहोचून जाईल व त्यामुळे आपल्याला पुढच्या दोन तीन दिवसात पाऊस हा जास्त जरी दिसणार नसला तर त्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून पेरणीयोग्य पाऊस दिसू शकतो. हीच सध्याच्या कंडिशनची आशादायक वार्ता आहे, एवढं मात्र खरं. तहानलेल्या मराठवाड्याला, विदर्भाला, पश्चिम महाराष्ट्राला, खानदेशाला अठ्ठावीस तारखेपासून आपल्याला या ठिकाणी काही प्रमाणात आधार व आसरा मिळताना दिसू शकतो. तर ही होती सध्याची पावसाबद्दलची लेटेस्ट अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.